अहो रुक्मिणाबाई, अहो रुक्मिणाबाई, झाली का तयारी?
अहो झाली आहे, मला जरा लिपस्टिक तर लावू द्या. झाली, सांगा ना कशी दिसते मी?
खूप छान.
चला.
अहो
शेवंताबाई, झाली का हो हो, जरा मला गजरा तर लावू द्या.
तयारी?
सांगा ना कशी दिसते मी?
खूप छान.
अहो कांताबाई, झाली का तयारी?
हो, मला जरा काजळ तर लावू द्या. सांगा ना कशी दिसते मी?
खूप छान.
अहो नेहाबाई, झाली का तयारी?
हो हो, झाली. सांगा ना कशी दिसते मी?
खूप छान. अहो सरपंचीनबाई, झाली का तयारी?
हो हो, झाली की.
क्लिंग क्लॉंग.
रामू, बघ बरं, हळदी कुंकाच्या बाया आल्या असेल. रामू यांना पाणी दे. चला, हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू करू. अहो कांताबाई, नाव तर घ्या.
हे बाई, मला लाज वाटते.
याच्यात कसली लाज, घ्या की ना. हो हो, घेतो. हंड्यात हंडे हंडे, हंड्यात हंडे हंड्यावर अंडे, हंड्यात हंडे हंड्यावर अंडे. आमच्या रावाचे सगळे मित्र माकड तोंडे, आमच्या रावाचे सगळे मित्र माकड तोंडे.
अहो शेवंताबाई, घ्या की नाव.
घेते.
मुंबईवरून येताना पहिली गाडी सुटली, मुंबईवरून येताना पहिली गाडी सुटली. आमच्या ह्याची पॅन्ट रस्त्यातच फाटली, आमच्या ह्याची पॅन्ट रस्त्यातच फाटली. अहो अंजलीबाई, घ्या की नाव.
छे बाई, मला लाज वाटते.
अहो, याच्यात कसली लाज, घ्या की ना.
बरं बरं, घेते. बकेटात बकेट बकेटात होता फेस, बकेटात बकेट बकेटात होता फेस. आमच्या मेल्यांच्या डोक्यावर एक बी राहिला नाही केस, आमच्या मेल्यांच्या डोक्यावर एक बी राहिला नाही केस.
अहो रुक्माबाई, घ्या की ना.
हे बाई, मला लाज वाटते.
याच्यात कसली लाज, घ्या की ना.
बरं, घेते. अंगणात पेरले पोतभर गहू, अंगणात पेरले पोतभर गहू. लिस्ट आहे मोठी, कुणा कुणाचे नाव घेऊ. लिस्ट आहे मोठी, कुणा कुणाचे नाव घेऊ.
अहो नेहाबाई, घ्या की नाव.
हो हो, घेते.
मटणाच्या भाजीत खोबरे टाकले खिसून, मटणाच्या भाजीत खोबरे टाकले खिसून. ते गेले रुसून आणि मीच खाले चाटून पुसून, ते गेले रुसून आणि मीच खाले चाटून.
अहो सरपंचीबाई, घ्या की ना.
हो हो, घेते.
झेंडूचे फूल घालते डुलू डुलू, झेंडूचे फूल घालते डुलू डुलू. माझे राव दिसते जणू डुकराचे पिल्लू, माझे राव दिसते जणू डुकराचे पिल्लू.
अहो सरपंच बाई, अहो पाटलीन बाई, तुम्ही तर घ्या नाव.
अहो पाटील, हो हो, घेते. गणपतीच्या मंदिरात करत होती आरती, गणपतीच्या मंदिरात करत होती आरती. ते गेले वरती, मीच राहिले खालती, ते गेले वरती, मीच राहिले खालती. अहो आमच्या रामूला खूप छान उखाणे येतात. रामू, घे बरं.
घोडदडा आहे माझा गाव, गावात आहे घर. घोडदडा आहे माझा गाव, गावात आहे घर. घरात आहे पायली, पायलीत आहे गहू. घरात आहे पायली, पायलीत आहे गहू. माझं लग्नच नाही झालं तर नाव कुणाचं घेऊ? माझं लग्नच नाही झालं तर नाव कुणाचं घेऊ?
हळदी कुंकाचा कार्यक्रम इथे संपत आहे.